करा.
काय सांगाल, काय झालं नेमकं कोर्टात? आज मलय मेहतांना इथे हजर करण्यात आलेलं होतं. आतमध्ये न्यायाधीशांनी नेमकं काय स्टेटमेंट दिलं?
या मॅटरमध्ये माझ्या नावाने आम्ही इंटरव्हेन्शन अप्लिकेशन मूव्ह केला. माझ्यासोबत माझे मित्र आकाश बोईनवाड आणि ॲडव्होकेट दयानंद प्रजापती होते. या मॅटरमध्ये आम्ही कोर्टात ते अप्लिकेशन मूव्ह केलं. आमचं ते म्हणणं होतं की PDMCच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये सेकंड टाईम असा इन्सिडेन्स घडलेला आहे आणि नेहमी असा इन्सिडेन्स का होतो आणि किती लोकांना जीव जातो, पहिले पण गेलेला आहे आणि सेम टाईम सेम आता पण रिपीट झालेला आहे, म्हणून आम्ही अप्लिकेशन मूव्ह केलं आहे.
काय झालं आतमध्ये, काय आर्ग्युमेंट झालेले आहेत तुमच्या बाजूने?
त्याचा वकिलांचा असं आमच्या बाजूने आमचं म्हणणं असं होतं की यामध्ये एक तर चेक करायला पाहिजे की काहीतरी केमिकल वगैरे होता का आतमध्ये, परवानगी प्रॉपर होती का, टेम्परेचर आतमध्ये प्रॉपर मेंटेन केला होता का ओनरनी, आणि ओनरची मिस्टेक काय होती किंवा दुसरा काय डायरेक्शन आहे का यामध्ये, ते त्यासाठी जास्त PCची गरज आहे. आमचा एवढाच आर्ग्युमेंट होता कोर्टात.
त्यांनी आर्ग्युमेंट काय?
त्यांचा वकिलांचा आर्ग्युमेंट होता की टेम्परेचर वाढलेलं आहे, 47 डिग्रीचा टेम्परेचर आहे म्हणून हा ब्लास्ट झालेला आहे. 47 डिग्रीचा टेम्परेचर असेल तर आतमध्ये ते टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी तुम्ही काय केलं आहे, म्हणजे निग्लिजन्स तुमच्यामुळे झालेली आहे. You are the liable for this act.